स्वयंपाकघरात नैवेद्याचे जेवण बनवत असताना घरभर एक वेगळाच सुगंध दरवळतो. वरण भात शिजतोय, कढी उकळते, पोळी फुगते, भेंडीचा सुवास पसरलाय, पापड आणि भजे तळताना खमंग आवाज येतोय आणि शेवटी बाप्पाच्या आवडीचे मोदक तर आहेतच. थाळी मांडताना मनात एकच विचार, हे जेवण देवासाठी, पण पहिला घास घेताना समाधान आपल्यालाच मिळतं. वरण भाताचं ते साधं पण समाधान देणारं जेवण, कढीचा हलकासा आंबटगोड सुगंध, पोळीचा मऊपणा आणि भेंडीची भाजी, पापडाचा तो खमंग आवाज आणि भज्यांचा खुसखुशीतपणा. अगदी घरचं आणि स्वतःच्या हाताने बनवल्याचं समाधान काही वेगळंच. थाळी वाढताना मनात एक शांत समाधान आणि मोदक ठेवताना वाटतं, हा फक्त प्रसाद नाही, तर आपल्या हाताने बाप्पासाठी आणि आपल्या घरच्यांसाठी आपुलकीने आणि प्रेमाने बनवलेले जेवण आहे आणि त्यातच खरी भक्ती आणि समाधान उतरलेलं असतं.